गुरु परम पूज्य मोरे दादां की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
लयच उशीर लावला त्याने यायला. आता झोपायला.
समस्त आपल्या सेवेकरी परिवाराकडून गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आपण जे काही मागच्या महिन्याभरात जी काही सेवा केली असेल ती सुद्धा गुरुमाऊलींच्या चरणी सादर करत आगामी महिन्यातील काही उपक्रम जे आपण महाराज माऊलींच्या आशीर्वादाने त्यांचं अधिष्ठान ठेवून आपण करणार आहोत, त्याचा पुनश्च एक 2 मिनिटात गोषवारा घेताना आपल्याला उद्यापासून सुरू होणारं शाकंभरी नवरात्र या निमित्ताने प्रत्येक केंद्रावर शाकंभरी सीड बँकचं नियोजन, त्याच्यातून रानभाज्यांचं, गावरान बियाण्यांचं संकलन संवर्धन होणार आहे.
पूजा आज चालू होती का? पूजा आज चालू होती. पूजा चालू होती का आतमध्ये?
त्याचबरोबर
आता सोडलं ना.
येणाऱ्या आगामी 5 जानेवारीचा आपला उज्जैनमधला कार्यक्रम आणि त्यानंतर 23 ते 27 जानेवारी जागतिक कृषी महोत्सव आणि या कृषी महोत्सवाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणण्यासाठी आपण 1 ते 12 जानेवारीमध्ये प्रत्येकी 10 गावांमध्ये प्रत्येक केंद्राने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपल्याला त्या कार्यक्रमात घेऊन यायचं आहे. आणि ज्या जागतिक कृषी महोत्सवात विशेष काही उपक्रम की जे आपल्या मार्गातून पहिल्यांदाच गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनी होत आहेत, त्यामध्ये दिव्यांग असे जे काही असतील त्यांचा वधूवर परिचय मेळावा आपल्या मार्गातून पहिल्यांदा होत आहे. म्हणून असे जेवढे जेवढे गरजू असतील कृपया त्यांच्यापर्यंत निरोप देऊन आपल्याला त्यांना चांगला जोडीदार मिळावा या दृष्टीने, त्याचबरोबर घटस्फोटित पुनर्विवाहितांचा एक वधूवर परिचय मेळावा आणि सर्व जाती धर्मीय वधूवर परिचय मेळावे असे तिन्ही कार्यक्रम या जागतिक कृषी महोत्सवात असणार आहे. आणि बरीचशी काही महत्त्वाची माहिती, स्वयंरोजगारावर प्रशिक्षण, माता भगिनीसहित अनेक युवक युवतींसाठी इंटरव्ह्यू किंवा नोकरीच्या संधी या सुद्धा असणार आहे. मार्गाचे 18 विभाग आणि हे सर्व विभाग प्रात्यक्षिकरित्या त्या ठिकाणी आपल्याला नवीन भाविकांना, नवीन शेतकरी असतो, नवीन जे कोणी असतील त्यांना आपल्याला ते दाखवता येईल की गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आम्ही हे उपक्रम राबवतो. आम्ही केवळ आरती आणि पारायणापुरतं मर्यादित नसून तो आशीर्वाद घेऊन गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने आम्ही हे सर्व 18 विभाग की हे राष्ट्रासाठी हिताचे, हे प्रत्येक प्राणी मात्रांच्या हितासाठी आहे, असे सगळेच विभाग उपक्रम आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला नवीन भाविक असतील ज्यांना अजून मार्ग माहीत नसतं त्यांना आपल्याला एक निश्चित माहिती सांगता येणार आहे. आणि त्या भाविकांचं रूपांतर सेवेकऱ्यांमध्ये, सेवेकऱ्यांचं रूपांतर विभागात कार्यरत सेवेकऱ्यांमध्ये कसं करता येईल यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू. ही एक आपल्याला चांगली संधी आहे. मी अधिक वेळ न घेता झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी रुजू करून माझे शब्द थांबून मी इथं थांबतो. श्री स्वामी समर्थ.
परब्रह्म पूर्ण दत्तावतार भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मभूत मोरे दादा आणि आज ज्यांच्या रूपात परब्रह्म पूर्ण दत्तावतार भगवान स्वामी महाराज कार्य करतायत असे आपणा सर्वांचे श्रद्धास्थान वंदनीय परमपूज्य गुरुवर्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण ज्या क्षणांची अगदी आतुरतेने वाट पाहतात तो म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींचा म्हणजेच परब्रह्म स्वामी महाराजांचा दर्शन सोहळा या ठिकाणी आपण लगेचच सुरू करत आहोत. तरी मी सर्व महिला भगिनी व पुरुषांना विनंती करेल, सर्व सेवेकऱ्यांनी अगदी शिस्तीत रांगेत दर्शनाला सुरुवात करायची आहे. कृपया गर्दी न करता एक एक रांग आपण पुढे येऊन लवकर लवकर आपण सर्वांनी दर्शन घ्यावं.
थांब बाई, लय गर्दी होती, थांब. परत बंद करते. अहो, गर्दी होती किती. अगं, परत बंद करते.
त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना विनंती आहे थोडस शांततेत परंतु लवकर लवकर आपण सर्वांनी दर्शन घेऊन परत आपल्या जागेवर आपण सर्वांनी बसावं. त्याचबरोबर येत्या 5 जानेवारी रोजी श्री क्षेत्र उज्जैन या ठिकाणी श्री महाकालेश्वर उज्जैन या पवित्र भूमीवर परमपूज्य गुरुमाऊलींच्या पवित्र सान्निध्यात श्री भस्मलिंगार्चन सोहळा श्री क्षेत्र महाकालेश्वर उज्जैन 5 जानेवारी 2026 सकाळी 8 ते 10:30 या कार्यक्रमाला देखील आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं.
अहो ताई, उठा की तुडवत्याली एखाद्याने. अहो, पण तुम्हाला तुडवत्याल ना, बॅगेचं काय राहिलं?
ज्यांनी प्रवेशिका घेतलेली नाही त्यांच्यासाठी बाहेरच्या बाजूला प्रवेशिकेचा स्टॉल लावलेला आहे.
हो, सगळे खरंय, पण तुम्हाला तुडवल्यावर काय करणार?
कृपया सर्वांनी प्रवेशिका घ्यावी व या
बर.
भूतो न भविष्यती होणाऱ्या या भस्मलिंगार्चन सोहळ्याचं सर्वांनी साक्षी व्हावं अशी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी कृपया लगेच जागेवर बसून घ्यायचंय, सर्वांना नम्र विनंती.
मला इकडं सांग.
गुरूंचं दर्शन घेताना कृपया व्यासपीठाजवळ गर्दी होते, आपल्याला जर काही गुरुदक्षिणा त्या ठिकाणी अर्पण करायची असेल ती आधीच आपण हातात काढून ठेवावी की जेणेकरून थोडंसं दर्शन लवकर लवकर होईल. त्याचबरोबर येत्या 23 जानेवारी ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये युथ फेस्टिवल मैदान नाशिक या ठिकाणी जागतिक कृषी महोत्सवचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.
दिसल्यावर मी देते पायाला. नाही, दिसल्यावर देते पायाला लागली तर देतात, असं तर दिसत नाही गेली.
आदरणीय आबासाहेबांनी आताच केलेल्या मार्गदर्शनानुसार त्या सर्व गोष्टींची अनुभूती किंवा अनुभव घेण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या 23 जानेवारी ते 27 जानेवारी रोजी होणाऱ्या जागतिक कृषी महोत्सवाला देखील सर्व सेवा केंद्रातील सेवेकरांनी, शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थिती लावावी.
बाय बाय बाय. अडकलं
त्याचबरोबर 1 जानेवारी ते 12 जानेवारी मध्ये होणारा जो ग्राम अभियान राष्ट्र कल्याणार्थ सेवा करणारा मार्ग म्हणून ही ख्याती आहे.
ढकलू नका. नाही.
राष्ट्र कल्याणासाठी किंवा भारत देशावर कुठल्याही प्रकारचं निर्मित निसर्ग निर्मित आपत्ती किंवा संकट येऊ नये यासाठी आपण सुरुवात केली ती शतचंडी, त्यानंतर सहस्त्रचंडी, अयुतचंडी, लक्षचंडी आणि त्यानंतर सर्वात भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला तो म्हणजे कोटीचंडी.
झोप आली म्हणून आपल्याला उठवायलाच तसं केलं होतं.
ह्याच कोटीचंडीच्या कार्यक्रमामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्व सेवेकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संकल्प सोडला तो अब्जचंडीचा.
लय झोप, लय झोप तिला म्हणजे चक्कर मार.
भारत देशावर कुठल्याही प्रकारचं मानव निर्मित, निसर्ग निर्मित आपत्ती किंवा संकट येऊ नये यासाठी आपण ही अब्जचंडीची सेवा भारत मातेच्या चरणी त्या ठिकाणी रुजवत आहोत.
लोकांना माहिती तर लोक बॅगा घेऊन खायला घेऊन सगळं येऊन बसले. हा. हा? खायला पियला घेऊन लोक बसले, आपल्याला काहीच माहित नाही.
आता तुम्ही म्हणाल अब्जचंडी म्हणजे एक अब्ज नवार्णव मंत्र, एक अब्ज गायत्री मातोश्रींचा मंत्र, एक अब्ज महामृत्युंजय मंत्र, एक अब्ज परब्रह्म स्वामी महाराजांचा मंत्र, एक अब्ज रुद्राचे पाठ, एक अब्ज स्वामी सारामृताचे पाठ व एक अब्ज दुर्गा सप्तशतीचे पाठ.
बॅगा आपण काय करायचं?
एवढी भव्य दिव्य सेवा सर्व सेवेकरी एकत्र येऊन जे काही आपले 12 महिन्या आपल्या वर्षामध्ये येणारे जे काही महत्वाचे उत्सव असतात, मग त्यामध्ये दत्त जयंती असेल, त्यामध्ये स्वामी पुण्यतिथी असेल, या सप्ताह कालावधीमध्ये देखील सामूहिक सेवेच्या माध्यमातून ही सेवा पूर्ण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत आहोत.
हा? केस मोकळं सोडत तुझं तर मोकळीच आहे. कोण?
आपण सर्वांनी देखील या अब्जचंडीच्या सेवेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा की जेणेकरून राष्ट्र कल्याणाच्या सेवेमध्ये जर आपण सहभागी झालात तर नक्कीच आपल्याला कुठलेही वैयक्तिक प्रश्न देखील त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही.
कोण? पुस्तक वाचताना ग. केस म्हणलं मोकळं सोडत नाही सगळे मोकळीच आहे. पुस्तक वाचताना बांधावं लागतं. रात्री सांगन ते बांधू म्हणून पुस्तक वाचायचं.
त्याचबरोबर हा देखील एक राष्ट्र कल्याण सेवाच आपण या ठिकाणी श्री क्षेत्र उज्जैन या ठिकाणी जाऊन करणार आहोत.
लयच सांगत होते मी चांगला आणि सकाळी 11 फेऱ्या मारायच्या, केस बांधून घ्या बघा.
तर याची सर्वांनी नोंद घ्यावी व जास्तीत जास्त परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या भस्मलिंगार्चन सोहळ्यात आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा.
स्वामिनी नावाची छोटी मुलगी असेल कृपया तिने स्टेजच्या व्यासपीठाच्या बाजूला येऊन थांबावं. त्याचबरोबर येत्या 23 जानेवारी ते 27 जानेवारी रोजी होणाऱ्या जागतिक कृषी महोत्सवाला देखील आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती लावावी. एकाच आदरणीय परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये आजपर्यंत शेकडोच्या संख्येने कृषी मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं आणि कोट्यावधी शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींनी आजपर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु एकाच छताखाली सर्व गोष्टी देण्याचा प्रयत्न आपण जागतिक कृषी महोत्सवाच्या माध्यमातून मागील 15 वर्षापासून करत आहोत की जेणेकरून विविध चर्चासत्रांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर भारत देशातील व भारत देशाच्या बाहेरील देखील सर्व शेती संलग्न नामांकित कंपन्यांचे स्टॉल देखील त्या ठिकाणी लावले जातात की शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याचं ज्ञान घेता येईल यासाठी हा एक प्रयत्न आपण त्या ठिकाणी करत असतो.
उज्जैनला जाणार आहे उज्जैनला. मग ह्याच आहे की, ह्यांचच आहे.
त्याचबरोबर सामुदायिक त्या ठिकाणी स्वयंरोजगार मेळाव्याचं देखील आयोजन आपण करत असतो. त्याचबरोबर शेतकरी वधूवर परिचय मेळावा याचं देखील आपण त्या ठिकाणी आयोजन करत असतो. आदरणीय आबासाहेबांनी या ठिकाणी आज एक नवीन संकल्पना सांगितलेली आहे की अपंग जे कोणी उपवर वधू असतील त्यांच्यासाठी देखील आपण या ठिकाणी वधूवर परिचय दिव्यांगांसाठी वधूवर परिचय मेळाव्याचं देखील या वर्षी आपण त्या ठिकाणी आयोजन करणार आहोत. त्याचबरोबर शेतीचं वास्तुशास्त्र याचं प्रात्यक्षिक मॉडेल त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर आपल्याला
थोडं सारखं ना बॅग काढ, मला बसायला जागा. आमच्या नाही त्या बॅगा, आमच्या नाही आहेत बॅगा.
कृपया ज्यांचं दर्शन झालेलं आहे त्यांनी कृपया बसून घ्यावं. चला बसून घ्यायचंय, मग ज्यांचं दर्शन बाकी असेल त्यांनी थोडं लवकर लवकर चला. अजून पुरुष सेवेकऱ्यांचं दर्शन बाकी आहे, चला थोडं लवकर लवकर चला. ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी बसून घ्या.
पुढे पुढे सारखं ना थोडं तुम्ही.
त्याचबरोबर या जागतिक कृषी महोत्सव मध्ये सरपंच व ग्रामसेवक मांदियाळीचं देखील आयोजन या 5 दिवसामध्ये आपण करत असतो. सेंद्रिय शेतीचं महत्व, त्याचबरोबर शेतीला जो जोड व्यवसाय आहे, दुग्ध व्यवस्थापन या विषयावर देखील आपण चर्चासत्र, त्याचबरोबर सायबर सुरक्षा या विषयावरचं देखील चर्चासत्र, असे विविध चर्चासत्र या 5 दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळत असतात.
पुढे सारखं ना. ओ काकू, ओ ओ काकू, पुढे सारखं ना थोडं, पुढे सारखं ना. काय बरं येत.
आणि त्याचबरोबर रानभाज्यांचं प्रदर्शन, औषधी वनस्पतींचं प्रदर्शन, देशी गायीचे जेवढे काही ब्रीड्स आहेत, जेवढ्या जाती प्रजाती आहेत त्यांचं देखील प्रदर्शन, अशा विविध गोष्टी. त्याचबरोबर मराठी अस्मिता याचा देखील मोठा स्टॉल त्या ठिकाणी असतो. भारतीय संस्कृती 12 बलुतेदार याचे देखील स्टॉल त्या ठिकाणी आपल्याला बघायला व अनुभवायला मिळणार आहेत. आणि रोज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून, लोकसंगीताच्या माध्यमातून, शेतकऱ्यांना विविध नाटकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांची जनजागृती करण्याचं काम या 5 दिवसामध्ये त्या ठिकाणी होणार आहे.
घ्या घ्या. झोप यायला लागली, झोप. हा झोप आता फिरून यायला लागली.
तरी सर्वांना विनंती आहे की आपण हा संदेश आपल्या आजूबाजूच्या गावांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, सेवेकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवावा. 1 जानेवारी ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये आपण आजूबाजूचे किमान 10 तरी गावं दत्तक घेऊन त्यांच्यापर्यंत ग्राम अभियानाच्या माध्यमातून जनजागर करण्याचं काम आपण सर्वांनी करावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो.
हे काय सांगणार आहे काय काय माहित.
श्री स्वामी समर्थ. सर्व सेवेकरी बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की गुरुदर्शन ज्यांच्या ज्यांचं झालेलं आहे त्यांनी जागेवर बसा बरं. पहिल्याने बसून घ्या ताई. ज्यांचं गुरुदर्शन झालं त्यांनी जागेवर बसून घ्या. रविवारच्या 4 जानेवारीला मंगळ अनुष्ठान आणि 5 जानेवारीचं श्री महाकाल श्री क्षेत्र उज्जैन येथे जे भस्मलिंग सोहळ्यासाठी जे प्रवेशपत्र लागणार आहे ते प्रवेशपत्र आपल्याला दरबारात उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, सभा मंडपामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, आपल्या डाव्या बाजूच्या शॉपीमध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, स्वामी सेवा विभागामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. प्रवेशपत्र असल्याशिवाय तिथं प्रवेश दिला जाणार नाही.
आम्ही जाऊन आलो.
कृपया जाताना आपण प्रवेशपत्र घेऊन जावं अशी आपल्याला कळकळीची नम्र विनंती आहे. कारण आपल्या प्रवेशपत्रावर आपली बैठक व्यवस्था, आपली सर्व व्यवस्था अवलंबून असणार आहे. म्हणून श्री क्षेत्र मथुरेला जसं ऐन वेळेला गर्दी झाल्यामुळे आपल्याला एवढ्या मोठ्या संख्येने सर्वांचं नियोजन अशक्य होऊन जातं.
उज्जैनला जायचं का? तुला ते तेच सांगते, म्हणतो आम्ही उज्जैनला जाऊन आलो बाबा.
म्हणून पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की 4 तारखेच्या मंगळ अनुष्ठान आणि 5 तारखेच्या भस्मलिंगार्चन सोहळ्याचं प्रवेशपत्र आपल्याला 4 ठिकाणी आता गुरुपीठामध्ये उपलब्ध आहे. कृपया जाताना प्रवेशपत्र घेऊन जा.
अजून काय तास
मानवी व दैवी प्रयत्न करूनही खडतर पितृदोष, दारिद्र्य, ग्रहदोष, अनिष्ट बाधांमध्ये भक्त अक्षरशः पिचून जातो. त्यावेळी भस्म, रुद्राक्ष, बिल्वपत्र व काही विशेष उपचारांद्वारे श्री महाकालांना प्रसन्न केल्यास ज्ञात अज्ञात. म्हणूनच देश, धर्म व राष्ट्र संरक्षणाच्या हेतूने श्री क्षेत्र उज्जैन येथे प्रथमच आपल्या समस्या मुक्तीसाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री क्षेत्र उज्जैन येथे प्रथमच भस्मलिंगार्चन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येने या सोहळ्याला आपण उपस्थित राहावं. प्रवेशपत्र दिंडोरी दरबारातही उपलब्ध आहे, गुरुपीठातही आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या जिल्हा प्रतिनिधींना आपण फोन करून विचारून घ्या आणि आपल्याला आपण इथं प्रवेशपत्रासाठी आणलेलं नसेल देणगी तर आपण आपल्या जिल्हा प्रमुखांना विचारून घ्या कुठं आहे मिळेल असं, नाहीतर इथूनच जाताना आपण घेऊन जा. मंगळ पूजनासंदर्भातली माहिती पुन्हा एकदा आपण ऐकून घ्या. ज्यावेळी जातकाच्या कुंडलीत मंगळ दोष खडतर असतो त्यावेळी विवाद, विलंब, जमिनी संदर्भातील वादविवाद, मनोबलाची कमी, निर्णय क्षमतेचा अभाव, आपले शास्त्रोचित महत्व, हक्क मांडण्यास कमालीची अनामिक भीती असे पडसाद जाणवतात. म्हणून ज्योतिषशास्त्रात श्री क्षेत्र उज्जैनला मंगळाचे काही अनुष्ठान करावयास सांगितले जाते, ज्यामुळे आपली मंगळाची पीडा निवारण होत प्रगती साधता येते. भविष्य काळात जागतिक महायुद्धाची संभावना वर्तवली जात आहे. जर महायुद्ध झालंच तर भारतीय सैन्याचे मनोबल वाढावे, युद्धात भारताचा विजय व्हावा, भारताची जनमन धन व बलहानी होऊ नये म्हणून सर्व सेवेकऱ्यांच्या आग्रहास्तव श्री क्षेत्र उज्जैन येथे रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 6:30 या कालावधीत श्री मंगळ ग्रह अनुष्ठान होणार आहे.
साधं सिंपल साधं उज्जैन उज्जैन
तर सर्व इच्छुकांनी दिलेल्या क्रमांकावर नाव नोंदणी करत खालील साहित्यासह उपस्थित राहावे.
आपल्याला झोप येते.
मंगळ ग्रहानुष्ठानासाठी जे साहित्य लागणार आहे ती यादी ऐकून घ्या.
डोंगर किती असं वाटतं इथंच आहे.
सोबत येताना छोटा पाट, पाटावर अंथरायला लाल रंगाचे वस्त्र, अख्खा मसूर पाव किलो, गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुले, बेलपत्र, नैवेद्यासाठी थोडा गूळ आणि तांब्याचे लहान तामन 2 नग, तांब्याचे पळी पात्र, जपमाळ, नित्यसेवा ग्रंथ व देवांचा पुसण्यासाठी व हात पुसण्यासाठी नॅपकिन इत्यादी साहित्य आपल्याला आणायचे आहे.
कोण? डोंगर म्हणला असं वाटतं इथंच आहे. बघा किती किती जवळ दिसतोय. व्हायला लागतं.
परराज्यामध्ये नियोजनाच्या दृष्टीने प्रवेशपत्र बंधनकारक करण्यात आलेलं आहे. एकाच प्रवेशपत्रावर एकाच व्यक्तीस प्रवेश मिळणार आहे. कृपया पुनश्च एकदा ऐका, एकाच प्रवेशपत्रावर एकाच व्यक्तीस प्रवेश मिळणार आहे.
मंगलनाथाचं मंदिर आहे ना, त्याला मंगळ हे आहे घरात आहे काय ती जाते उज्जैन मध्ये मंगलनाथ.
कोण? कायच?
भूतकाळ, वर्तमान व भविष्य काळामध्ये होत असलेल्या किंवा होणाऱ्या प्रतिकूल
मंगलनाथचं ते मंदिर ग, आपण
मंगळच हे आहे का?
काळाला अनुकूल काळामध्ये रूपांतर
मंगलनाथाचं मंदिरच आहे.
बर.
करण्यासाठी गुरुमाऊलींनी दिलेल्या या संधीचं आपण सोनं करून घ्यावं
तर हे करतायत सगळं दान त्याच्या पिंडीवर.
म्हणून मंगळ पूजन तिथं आहे होय.
अशी आपल्याला कळकळीची नम्र विनंती आहे.
पुढे सरकून बसाव जरा. त्यांना बकरी आहे, बकरी माहित आहे आपल्याकडे कसा ह्याचा सिंह असतो देवीचा, तसं त्यांना बकरी आहे मंगलनाथाच्या तिथं पुढं.
हिंदू धर्मामध्ये या अवंतिका म्हणजे उज्जैन नगरीला मोक्षपुरी, शक्तिपीठ, ज्योतिर्लिंग, महावन, महाश्मशान, महाकुंभ पर्व स्थान म्हणून मानाचा दर्जा देण्यात आलेला आहे.
आपल्यात कसा नंदी असतो, परत हे असतो कशावर
म्हणजे अधिराज्य करणारे, अकाल मृत्यू, भय, पीडा, कष्ट यांचे निवारण करणारे आहे.
सिंह सिंह तसं त्यांना बकरी आहे मंगलनाथाला.
धर्मशास्त्रामध्ये श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग व भस्माचे अनन्यसाधारण महत्व सांगितले आहे.
आम्ही केलं की त्या दिवशी सगळं केलं का? तिथं गेल्यावर सांगत होते असं करा तसं करा, तुमचं ग्रोथ बीत सांगा.
म्हणूनच ब्रह्ममुहूर्तावर होणारी भस्मारती हा या ज्योतिर्लिंगाचा मानबिंदू आहे.
मग ते सगळं सांगितलं, पूजा केली. काय 150 काय 101 रुपये घेतला काय.
गुरुमाऊलींनी आपल्याला श्री क्षेत्र उज्जैन येथे इतिहास प्रथमच भस्मलिंगार्चन सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे, याची कृपया. दुसरी आपल्याला महत्वाची सूचना, सर्व सेवा केंद्रांमध्ये साखळी पद्धतीने श्री गुरुचरित्र पारायण, श्री नवनाथ ग्रंथाचं पारायण, श्री भागवताचं पारायण असं 7 दिवसाचं पारायण साखळी पद्धतीने सेवा केंद्रामध्ये देण्यासाठी करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी आदेश दिलेले आहे. कृपया या संधीचाही आपण लाभ घ्यावा. वर्षातून 2 वेळा आपल्याला गुरुचरित्र पारायणाची संधी मिळते, पण समस्या मुक्तीसाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी अजून एक आपल्याला संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
किती वाजले ग?
या ठिकाणी अर्पण ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदानासाठी स्टॉल लावलेला आहे मागच्या बाजूला.
12 वाजून 4.
कृपया सर्वांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी कृपया रक्तदान करावं. रक्तदानाचे असंख्य फायदे हे त्या तब्येतीसाठी असतात, तरी सर्वांना विनंती आहे ज्यांना शक्य असेल त्यांनी कृपया रक्तदान करावं.
रक्त शुद्धीकरण देखील रक्तदान केल्याने होत असतं. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी रक्तदान करावं व या सेवेमध्ये सहभाग नोंदवावा. गरजू लोकांना आपण त्या ठिकाणी रक्त त्या ठिकाणी पुरवण्याचं काम करत असतो. तरी सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी रक्तदान करावं. अर्पण ब्लड बँकेच्या माध्यमातून हा स्टॉल त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
कोण?
चला थोडं लवकर लवकर चला, कृपया परत परत डबल दर्शन करू नका. ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी बसून घ्या. चला पुरुष सेवेकरी थोडं लवकर लवकर चालायचंय, दोन दोन रांगा केल्या तरी चालेल. चला लवकर चला,
तिथं खाली बस म्हणली, हायच महाराज बघून घ्यायचं, मला कशी कोण तुडवून जाईल. चला बाबा,
चला लवकर चला.
चला म्हणून म्हणलं चला आपलं गप निघा.
समोर महाराज बसले ते. हा, गप निघा.
ते म्हणले मला कोण तुडवणारच नाही.
समोर आपल्याला जागतिक कृषी महोत्सवचा त्या ठिकाणी
तिला म्हणलं अहो ते पिशव्या राहू द्या, म्हणलं तुम्हाला तुडवत्याली लोक, कसं तुम्हाला तुडवल्यावर कसं व्हायचं?
फ्लेक्स दिसत आहे. 23 जानेवारी ते 27 जानेवारी युथ फेस्टिवल मैदान नाशिक, बळी मंदिराजवळ.
म्हणलं पुढं महाराज बसले.
सर्वांनी याची नोंद घ्यावी. आपल्या आजूबाजूच्या सेवा केंद्रांवर, गावांवर जाऊन आपण त्याचा प्रचार प्रसार करावा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या जागतिक कृषी महोत्सवला आणण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
गुरुमाऊली, गुरुमाऊली पुरम काय आहे हो, अर्धीच दिसतंय.
त्याचबरोबर 1 ते 12 जानेवारी
परमपूज्य आहे का? परम दिसतंय.
ग्राम अभियानाच्या माध्यमातून जनजागर करण्याचा काम आपण त्या ठिकाणी करावं.
चला जेवायला चला. चले
किमान प्रत्येक सेवा केंद्राने 10 गावं दत्तक घेऊन त्या गावांवर जाऊन आपल्या मार्गातील 18 विभागांची माहिती देऊन जागतिक कृषी महोत्सवचं देखील त्या ठिकाणी.
हे काय त्यांनी बोलवलं.